हिंदू देवी देवतांच्या मंदिरांची जागा वक्फ बोर्डाने आपला दावा त्याच्यावर दाखल केलेला आहे किंवा मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रातील असून किंवा देशातील हिंदू शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवण्याचं काम या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून होत आहे किंवा होणार आहे. या सगळ्याच्या विरोधात हा कायदा आहे आणि या कायद्याला समर्थन करणं म्हणजे सगळ्या मंदिरांच्या जमिनीला जे बळकवलेलं आहे, हिंदू शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या बळकवल्या किंवा इतर शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी बळकवलेल्या आहे, या सगळ्यांना समर्थन करण्याचं काम आणि हिंदू विरोधी काम हे शिवसेना उबाठा करते आहे. उद्धव साहेब थोडंसं म्हणजे त्यांच्या बुद्धीला क्यू येत आहे मला की त्या झेंड्यावरचा हिरवा रंग आणि हिंदुत्वाचा काय संबंध आहे, त्या झेंड्यावरचा हिरवा रंग आणि या अमेंडमेंट ॲक्टचा काय संबंध आहे, हा मला कुठे समजून येत नाही आहे. मला असं वाटतं की उद्धव साहेब म्हणजे काहीच त्यांना काही समजून नाही राहिलं असं या प्रकारचं, आणि ते एक बोलतात आहे आणि त्यांचे चेले संजय राऊत हे सकाळी दुसरं बोलतात आहे. मला असं वाटतं या दोघांनी पहिले आपसात काय बोलायचं आहे ठरवून ते बोलले पाहिजे.